नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यात भाजपा युवा मोर्चाच्या वतीने तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, अर्धापूर तालुक्यातील वसमत फाटा या ठिकाणाहून ही रॅली निघालेली आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! हर घर वंदे मातरम! हर घर,
हर घर तिरंगा!
हर घर तिरंगा!
हर घर तिरंगा!
हर घर तिरंगा!
काय तुम्हाला
हर घर तिरंगा!
भारत माता की
वंदे वंदे वंदे! भारत माता की जय! हर घर तिरंगा! हर घर तिरंगा! वंदे वंदे! हर घर तिरंगा! हर घर तिरंगा! हर घर तिरंगा!
भारत माता की
वंदे वंदे! हर घर तिरंगा! हर घर तिरंगा!
हर घर तिरंगा!
भारत माता की
भारत माता की जय! भारत माता की जय!
भारत माता की वंदे मातरम! वंदे तिरंगा! हर घर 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 तिरंगा! भारत माता की जय! वंदे मातरम!
भारत माता की जय! भारत माता की
जय!
वंदे!
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
भारत माता की
हर घर तिरंगा! हर घर तिरंगा!
हर घर तिरंगा!
हर घर तिरंगा! वंदे भारत माता की जय!
मातरम!
भारत माता की की
जय! जय! भारत माता की जय! वंदे वंदे
मातरम! मातरम! हर घर तिरंगा!
हर घर तिरंगा!
हर घर तिरंगा!
हर घर तिरंगा!
आज तिरंगा रॅली ही काढली आहे आणि याच्याबद्दल काय सांगणार?
आज 15 ऑगस्ट दिनानिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे युवा मोर्चाला कार्यक्रम दिला होता. 9 ते 15, 9 ऑगस्ट ते 15 तारखेपर्यंत प्रत्येकाने जनहितार्थ या रॅली, बाईक रॅली काढायची होती आणि त्या बाईक रॅलीमध्ये आपण प्रत्येकाने प्रत्येक घराला की प्रत्येकानं आपला तिरंगा हा सन्मानाचा आहे, तो प्रत्येकाने प्रत्येक आपल्या आपल्या घरावर कार्यकर्त्याने असो, प्रत्येक देशवासियाने असो, ते लावायचा आहे. आणि 13 ते 15 या 3 दिवसामध्ये सुद्धा प्रत्येकाने झेंडा आपल्या घरावर लावण्यासाठी हा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे कार्यक्रम आलेला होता. आणि तो कार्यक्रम आज सर्व भारतीय जनता पार्टी अर्धापूरच्या सर्व युवा मोर्चाच्या वतीने हा कार्यक्रम आपल्या अर्धापूरच्या ठिकाणी, शहर ठिकाणी बाईक रॅली काढून जवळपास 70-80 बाईक रॅली याच्यामध्ये होते. बरेच युवक यामध्ये सामील होते आणि बरेच आमचे युवा कार्यकर्ते असो, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या रॅलीमध्ये सामील होते.